नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार 10 फेब्रुवारी 2025. सध्या आज दुपारनंतर महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे आंबेजोगाई. आवक आलेली आहे 7 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7271 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7300 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7321 रुपये. पुढील बाजार समिती आहे किनवट. आवक आलेली आहे 27 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6900 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुखेड. आवक आलेली आहे 9 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7050 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7150 रुपये. पुढील बाजार समिती तुळजापूर. आवक आलेली आहे 60 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7150 रुपये. पुढील बाजार समिती आहे उमरगा. आवक आलेली आहे 46 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6750 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7160 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7340 रुपये. पुढील बाजार समिती आहे पाथरी. आवक आलेली आहे 11 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये.